Maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल हा आश्चर्यकारक आणि अनपेक्षित असल्याची प्रतिक्रिया राजकीय नेत्यांनी व्यक्त केली आहे. ते राजकीय नेते आहेत महाविकास आघाडीतील. आपणच सरकार स्थापन करू असा विश्वास महाविकास आघाडीचे नेते व्यक्त करत होते. मात्र महायुतीने तब्बल 235 जागा मिळवत घवघवीत यश मिळवलं आहे आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. भाजप 132 जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. 2014 पेक्षाही सर्वात मोठा विजय यावेळी भारतीय जनता पक्षाला राज्यात मिळवता आला आहे. निवडणुकीचा विजय आणि पराजय हा स्ट्राईक रेटमध्ये मोजण्याची पद्धत गेल्या काही निवडणुकांपासून सुरू झाली आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाचा किती strike rate आहे ते पाहूयात. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. महायुतीचा विजयाचा strike rate हा सर्वाधिक आहे. महायुतीने 236 जागा जिंकल्या आहेत. महायुतीचा strike rate हा 74% अधिक असल्याचा आपल्या समोर येत आहे. तर काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण पराभव झाला होता. 48 पैकी केवळ 17 जागा त्यांना जिंकता आल्या. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीनं उसळी घेत मोठा विजय प्राप्त केला आहे. म्हणजे भाजपने 149 जागा लढवल्या आणि त्यातल्या 132 जागांवर त्यांना विजय मिळवता आलाय. त्यांचा भाजपचा strike rate आहे 88.59%. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आपण strike rate पाहूया. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं 87 जागा लढवल्या, त्यातील 57 जागांवर त्यांना विजय मिळवता आला आहे आणि एकनाथ शिंदेच्या विजयाचा strike rate आहे 70.37%. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 59 जागा लढवल्या, त्यापैकी त्यांना 41 जागांवर विजय मिळवता आला. त्यांचा strike rate आहे 69.49%. आता जर आपण महाविकास आघाडीचा strike rate पाहूयात, congress नं 101 जागांवर निवडणूक लढवली, त्या जागांपैकी त्यांना फक्त 16 जागांवर विजय मिळवता आला आहे आणि congress चा strike rate आहे 15%. shivsena uddhav thackeray पक्षानं आपण जर पाहिलं तर 95 जागांवर निवडणूक लढवली, 20 ठिकाणी त्यांना विजय मिळवता आला आहे आणि shivsena uddhav ठाकरेंच्या शिवसेनेचा strike rate आहे 21%. आता जर आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं बघितलं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 86 मतदारसंघात निवडणूक लढवली आणि त्यांना फक्त 10 जागांवर विजय मिळवता आला आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा strike rate आहे 11.62%. जर आपण स्ट्राईक रेटमध्ये जर बघायला गेलं तर लोकसभेला रसातळाला गेलेली महायुती ही विधानसभेला मुसंडी मारून वर आली आहे. त्यामुळे ह्या विधानसभेच्या निकालावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि विधानसभा निकालाचे सर्व अपडेट तुम्ही Mumbai तकवर पाहू शकता. पाहत राहा Mumbai Tak.